वेग होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता, लाखात नव्हे तर जगात एक होता. आणि जिजाऊंचे पुत्र हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज श्रीमंत श्रीमान योगीश्री छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांना आदर होता, शेतकऱ्यांना मान होता आणि प्रत्येक मराठी माणसाला छत्रपती शिवाजी महाराज आमचे राजा असल्याचा अभिमान होता, आमचे राजा असल्याचा अभिमान होता. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तीचा बळ असणारे, तर त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ते तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय वा वाणी जतेच जिजाऊंचे पुत्र मग महाराष्ट्राची शान. हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, जे जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. पती प्रचंड लेखे वरद विष्णू विश्ववंदिता शासुन शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. जेथे शिव भक्त उभे राहतात तेथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरण्याची कुणाला भीती? आदर्श आमचे राजर्षी छत्रपती, राजर्षी छत्रपती. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवाय बोलल्याने आम्हाला शंभर वाघाची ताकद मिळते, ताकद मिळते. एक होता शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण साथ होती आई भवानी व जिजामाताची. त्यांची जात मर्द मराठ्याची, त्याच्या लाटांनी भगव्याची आणि मूर्त मेट्रोली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय भवानी. हे अल्लाह दुश्मन दिया तो कौन दिया, सिवाय भोसला जैसा दिया. तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना खुदा, क्योंकि दिलदार दुश्मन तेरे पास आ रहा है, तेरे पास आ रहा है. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर नमाज पढताना काढलेले उद्गार. औरंग्याचा मामा शाहिस्ते खान म्हणतोय, जब उस दिन शिवा भोसला ने मेरी उंगलियां नहीं काटी तो मेरी ताकत और मेरे घमंड को चूर चूर कर दिया. अब मैं नींद में भी शिवा भोसला से मिलना नहीं चाहता. शाहिस्ते खानाची बड़ी बेगम म्हणते, क्या उस दक्कन के गद्दार शिवा को लाने के लिए एक भी मर्द नहीं इस दरबार में. लानत है ऐसी मर्दानगी पे. शिवाजी महाराजांना परक्यांना एवढा मोठा विश्वास होता का? कारण त्यांचे कार्यच थोर. अवघं अवघं पन्नास वर्ष राजांना आयुष्य मिळालं. त्या पन्नास वर्षांच्या कालावधीत साडेतीनशे किल्ल्याचं साम्राज्य राजाने उभा केलं. म्हणजे म्हणजे महाराष्ट्राच्या फळावर अभिमानानं सांगता यावा असा इतिहास राजाने लिहून ठेवला. आपण आपल्या गाडीवर अभिमानाने लिहितो राजे शिवराय छत्रपती. अरे बघतस काय, मुजरा कर, पण तीस पण पण तीच गाडी संध्याकाळी बिअर बार समोर उभी राहते. हे बघून असे वाटते, हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. आई जिजाऊन शिवरायांना सांगितले होते की स्त्री शत्रूकडे बघताना त्याच्यात आपल्या आई बघा, रखुमाई बघा. पण पण आजच आमच्या आई बहिणी सुरक्षित नाहीत. हे बघून असं वाटते, हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. शिवाजी महाराजांनी आपल्या सेनेला आदेश दिला होता की शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला हात लावू नका. पण पण आज तो शेतकरी बापच आत्महत्या करतोय. हे बघून असं वाटते, हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. हे सगळे थांबवण्यासाठी आपल्या आई बहिणी सुरक्षित राहिलं पाहिजे, शेतकरी बाप आत्महत्या नाही केलं पाहिजे, यासाठी मतदान.